बलुतेदार संघ महाराष्ट्र राज्य म्हणजे शांती सेनेतर्फे आज तुम्ही या ठिकाणी निदर्शन केलेलं आहे.
हो.
नेमकी तुमची मागणी काय आहे?
मागणी अशी आहे की रखडलेला रस्ता झाला पाहिजे. 25 वर्ष रस्त्यासाठी ते गावकरी झुंज घेतात, निमदरी गावचे लोक, त्यांना त्याच्यात यश आलं पाहिजे.
निमदरी गावातील
आणि ठेकेदार जो काही दुटप्पीपणा करतोय की त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
बरोबर.
मला पोलीस बंदोबस्त द्या, मग मी काम करतो वगैरे वगैरे, असं जे काही त्याचं म्हणणं आहे ते म्हणणं एकदम दांदात खोटं आहे. त्याने असं म्हणजे बेकायदेशीरपणे बोलतो तो.
बरं, आज तुम्ही माननीय जे गट विकास अधिकारी आहे भोईर साहेब यांना निवेदन दिलं आहे.
हो.
काय तुमची चर्चा झाली आणि नेमकं त्यांनी काय त्यांची काय भूमिका आहे?
नाही, बरोबर आहे. सरांनी चर्चेबद्दल सांगितलं चर्चेमध्ये त्यांच्या की आम्ही 15 दिवसामध्ये सदरचा रस्ता मार्गी लावतो आणि 15 दिवसामध्ये रस्ता तयार होईल किंवा मार्गी लागेल त्याप्रमाणे तुम्हाला लेखी आश्वासनही देतो.
आज जो बलुतेदार संघ यांच्यातर्फे जे इथं निदर्शन करण्यात आलं, मोर्चा आणण्यात आला होता, नेमका काय प्रकार होता निमदरी या गावातील बांधकाम संदर्भात?
सर्वांना प्रथम नमस्कार. निमदरी अंतर्गत जो काही रस्त्याचा प्रश्न निर्माण झाला होता, या रस्त्याच्या अनुषंगाने 3-4 दिवसापूर्वीच मी माझे विस्ताराधिकारी त्या ठिकाणी पाठवलेली होती. विस्ताराधिकाऱ्यांनी मी माझ्याकडे अहवाल सादर केलेला आहे. सदर रस्त्याचे स्थळ पाहणी केली असता तिथले तक्रारदार जे आहेत, काही ग्रामस्थ आहेत, त्यांचं म्हणणं असं होतं की सदरचा रस्ता सरळ करायचा. स्थळ पाहणीमध्ये असं निदर्शनास आलेले आहे की त्या रस्त्याला थोडासा उजव्या बाजूनी रस्ता झुकलेला आहे किंवा वळण आहे त्याला. त्या वळण असल्यामुळं त्या त्या ठिकाणी असं ठरलं गेलं की सदर ठिकाणची मोजणी करणं अत्यंत आवश्यक आहे. याच अनुषंगाने ग्रामपंचायतला मी दिनांक 18 8 दिनांक कट करता येते ना, दिनांक 25/3/2000 रोजी सूचना केली की बाबा हा जर इतका तांत्रिक अडचणी, एवढा काही तांत्रिक अडचणीचा नाही, परंतु तुमचा जर विषय 2021ला पारित झालेला आहे तर तुम्ही त्याच वेळी मोजणी करणं अभिप्रेत होतं. घ्या. या मोजणीच्या अनुषंगाने त्यांनी बुधवारी हे पत्र भूमी अभिलेख कार्यालयात दिलेलं आहे. भूमी अभिलेख कार्यालयाशी मी आजच दुपारून बोलून घेतो आणि सदरची मोजणी लवकरात लवकर करण्याची सूचना करतो.
यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे म्हणजे एकंदरीत या रस्त्याचा मागासवर्गीय वस्तीकडे
भूमी अभिलेखकडून मोजणी झाली की त्याची लाईन आउट होईल. लाईन आउट झाली की त्या ठिकाणचे जे काही कंत्राटदार आहे किंवा बांधकाम विभाग आहे, या बांधकाम विभागालाही मी सूचना करतो की सदरचा रस्ता इमिजिएट सुरू करायचा आहे आणि पूर्णच करायचा आहे.
त्याचप्रमाणे माझी सर्व त्या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, तक्रारदार यांनाही विनंती आहे की रस्ता हा फार महत्त्वाचा विषय विकासासाठी आहे. त्यामुळं आपल्या वाडी वस्तीतील जो काही रस्ता आहे तो आपण नक्कीच पूर्ण करून द्याल याची मला खात्री आहे. तसेच सदर कंत्राटदारविषयी तर ज्यांनी काही त्या रस्त्याचं काम घेतलेलं आहे या रस्त्याच्या कंत्राटदारासंदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्याची चौकशी करण्यासंदर्भात उपअभियंता यांना मी त्वरित आदेश देतो आणि सदर तक्रारीमध्ये जर तथ्य असेल उपअभियंत्याचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई करू.